मागील काहीच दिवसांपूर्वी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेल्या Congress च्या माजी नगरसेविका shridevi fualre यांनी भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारी मागणी अर्ज दाखल केला आहे. आपले पती john fulare यांच्या समवेत उमेदवारी मागणी अर्ज भरत त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर व माजी नगरसेवक नारायण बनसोडे यांच्याकडे तो दाखल केला आहे. प्रभाग 15मधून फुलारे या दोन वेळा नगरसेविका आहेत. विधानसभा निवडणुकीत तयार झालेले वातावरण तसेच शहरमध्ये मतदार भाजपकडे गेल्याने एकूणच परिस्थिती पाहून फुलारे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. प्रभाग 15मधील सहकारी नगरसेविका वैष्णवी करगुळे या पहिल्याच भाजपमध्ये गेल्या आहेत. त्यामुळे आता उमेदवारीसाठी रस्सीखेच मात्र असणार आहे. फुलारे यांनी उमेदवारी मागणी करत अनुसूचित जाती आणि सर्वसाधारण जागेसाठी उमेदवारी मागणी केल्याचे सांगितलंय. यंदा या प्रभागातून भाजपचे चारही नगरसेवक निवडून येतील असा दावा यावेळी त्यांनी केला आहे.
नमस्कार, मी नगरसेविका श्रीदेवी john fulare. आज भारतीय जनता पार्टीचा आजचा शेवटचा दिवस होता की फॉर्म भरण्यासाठी आणि मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी माझा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. मी प्रथमतः पहिला जे आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब आणि मुख्यमंत्री आपले महाराष्ट्राचे devendra fadnavis साहेब आणि आमच्या मध्येचे तडफदार आमदार देवेंद्र दादा कोठे यांच्या माध्यमातून आम्ही प्रभाग 15मध्ये मी गेले 10 वर्ष झाले एसीमधनं निवडून आलेले होते आणि आता आपण फॉर्म भरलेला आहे की एसी देऊ ना ओपन देऊ, भारतीय जनता पार्टी मला फॉर्म आणि मी लढण्याची माझी पूर्णपणे तयारी आहे. आणि नागरिकांना सुद्धा एकच आवाहन करायचं आहे की आपल्याला सर्वांना माहिती आहे की माझं काम कार्य कसं आहे, कुठल्या पद्धतीने मी काम करायला बघते. येणाऱ्या काळामध्ये आपण सर्व नागरिकांनी माझ्या पाठीशी राहावं आणि प्रभाग 15चा विकास आपला खूप चांगल्या पद्धतीने व्हायला बघेल. आणि आपल्या पाठीशी आपले भारतीय जनता पार्टी खूप मोठी पार्टी असल्यासारखी आहे की सत्ता महाराष्ट्रामध्ये फक्त केवळ आपला असल्यासारखं आहे आणि आपल्या लोकांचे प्रश्न अनेकदा चांगल्या पद्धतीने सुटायला बघतील. आपण सर्व नागरिकांनी BJPला कौल देऊन आणि चारही उमेदवारांना निवडून द्यावं भरपूर मताने, एवढंच बोलते.